हा आहे C O V S I अठरा एकशे एकवीस. असं जर आपण पाहायला गेलं तर थोडासा तो शहाऐंशी झिरो बत्तीस सारखा वाटतो, कारण की तो संकरच मुळात शहाऐंशी झिरो बत्तीस आणि कोटी ब्याऐंशी झिरो एकचा आहे. तर पानं जर पाहिले तर असे लांब लांब असे पानं आहेत, रुंदी जी आहे ते बऱ्यापैकी चांगली आहे. दुसरा विषय ह्याच्यामध्ये आणखीन ओळखायची जी काही खुणा जी आहेत तर पाचट व्यवस्थित खालची जी आहे ती निघते. फक्त आता इथं जर बघितलं तर हे प्रत्येक ठिकाणी जो आहे तो डोळ्यावरचं जे आहे ते हा भाग जो आहे तो पाचटाचा राहतोय, म्हणजे इतर व्हरायटीसारखं काही ठिकाणी निघत आहे, काही ठिकाणी जे आहे ते अशा पद्धतीने तो चिपकून राहतोय. दुसरं आणखीन ह्याच्यामध्ये की डोळ्याचा जो काही समोरचा भाग आहे, डोळ्याचा हा समोरचा भाग, ह्या डोळ्याच्या ह्याच्यात आणखीन जर निरीक्षण आपण घेतले तर असा थोडासा डोळा जो आहे तो असा दाबल्यासारखा किंवा थोडंसं इकडून वरून चेम दिल्यासारखं असं थोडंसं ॲपिरन्स जो आहे तो प्रत्येक डोळ्याचा जो आहे तो ह्याच्या आहे. इथं जर बघितलं हो का, इथं बघा बघा हो का, अशा पद्धतीनं जो आहे तो असा थोडासा दाबल्यासारखा हा आपल्याला दिसतो. ही व्हरायटीचे आयडेंटिफिकेशन आहे. दुसरा विषय आणखीन डोळ्याच्या विरुद्ध बाजूला जर बघितलं, आता ही ह्याच्या ही जी कांडी दिसायली ह्याची पली इकडून डोळा आहे आणि मागची साईड जर बघितली थोडंसं हे पोट आल्यासारखं जे आहे ते हे अशा पद्धतीने ॲपिरन्स इथं येतो. तर हे जे आहे ते मार्क ऑफ आयडेंटिफिकेशन जे आहे ते ह्या व्हरायटीचे आहेत. हा खाच मात्र जे आहे ते कांडीवर अजिबात फार जास्त काही नसते, निव्वळ इथल्या इथं फक्त एवढाच भागापुरतं ही खाच दिसते आपल्याला. इतर जसं आता बासष्ट एकशे पंच्याहत्तरच्याच बाबतीत आपल्याकडे जास्त हे आहे, तर त्याला जशी खाच चांगली पडते तशी ह्या व्हरायटीला खाच पडत नाही. पोटाचा भाग मात्र इथं येतो डोळ्याच्या विरुद्ध बाजूने. आणि वरचे वाढते पानं जे आहेत, खालचे पानं निघतात खटखट, मात्र वा वरच्या वाढ म्हणजे जी काही आणखीन पानामध्ये रग आहे त्या पानाचा हा भाग नेताना डोळ्यावर हा चिटकून राहतो. इथं पण जर बघितलं आपण तर हे जर याचं काढायचं म्हटलं तर वरत्या जे ताजे जिवंत चांगले पान आहेत, तर आता हे जे टोपण आहे समजा टोपणाचा हा रंग अशा पद्धतीचा, आणि हे काढत असताना हे निघालं. आता आणखीन एक दुसऱ्या ह्याचं बघू आपण, हेही व्यवस्थित निघालं, हे अडकतंय थोडंसं. आता हा भाग इथंच राहिला. शहाऐंशी झिरो बत्तीस सारखं हा ह्याच्या खाली जे आहेत ते ह्या कधी कधी ह्या भागामध्ये जे आहे ते जसं इथं ही आहे चिरण्या पडतात, तर तशा चिरासुद्धा जे आहे ते ह्या व्हरायटीमध्ये दिसतात.